नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन यामधील प्रकरण पंधरा एक अपूर्व सोहळा यामधील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. दुसरी रिकामी जागा आहे, शिवरायांचा राज्याभिषेक सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा. प्रश्न दोन आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या नद्यांचे पाणी सोन्याच्या घागरीत भरलेले होते. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. दुसरा प्रश्न आहे, शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक शक सुरू केला. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तीन आहे, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया, शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? आणि याचं उत्तर पाहूया, मराठ्यांच्या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी. अनेक वर्षांनी प्रजेला न्याय देणारा, सर्वांना समानतेने वागवणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला हे सर्व जगभरात कळावे आणि स्वराज्य भक्कम व्हावे यासाठी शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. आता पाहूया यामधील पुढचा प्रश्न, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, रायगड हा मजबूत किल्ला होता. तेथून स्वराज्याचा कारभार करणे व शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते, म्हणून शिवरायांनी राजधानीसाठी रायगड या किल्ल्याची निवड केली. आता पाहूया यामधील शेवटचा प्रश्न, मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू का वाहू लागले? आणि याचं उत्तर आहे, राज्याभिषेकामुळे जिजामातेने तीस वर्षे केलेल्या कष्टाचे चीज झाले होते. शिवरायांच्या जन्मा अगोदरपासून मनात जिजाऊंनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले होते, ते आज साकार होताना त्या पाहत होत्या, म्हणून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहत होते. अशा प्रकारे आपण हा पूर्ण स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.